वन खात्याकडून आवश्यक परवानगी प्राप्त मिळवायची असल्यानं गायमुख घाट रस्त्याचं काँक्रिटीकरण पावसाळ्यापूर्वी होणं शक्य नाही. त्यामुळं ऐन पावसाळ्यात या परिसरातील वाहतूक कोंडी टाळण्याकरिता या घाट रस्त्याची व्यवस्थित डागडुजी आणि डांबरीकरण सार्वजनिक बांधकाम विभागानं करावे असे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले. गायमुख घाट ते फाउंटन हॉटेलपर्यंतचा रस्ता मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलाय. मात्र त्यावरील गायमुख घाट काँक्रिटीकरणाची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यापूर्वीच घेतलेली असून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. वन खात्याकडून परवानगी मिळाल्यानंतर या कामाचे कार्यादेश देण्यात येणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागानं दिली आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्त राव यांनी गायमुख घाट रस्त्याचं डागडुजीकरण आणि डांबरीकरणाचे निर्देश दिले. घोडबंदर रोडवरील नागरिकांना भेडसावत असलेल्या विविध समस्यांबाबत तोडगा काढण्यासाठी आयोजित करण्यात येत असलेल्या समन्वय बैठकीचं पुढील सत्र महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात काल सायंकाळी पार पडलं. जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी गायमुख घाट दुरुस्तीबद्दल सद्यस्थिती जाणून घेतली. पावसाळ्यापूर्वी काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार नसल्यानं हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी ऐन पावसाळ्यात वाहतूक योग्य राहील याची काळजी घ्यावी अशी सूचना केली. तसंच मेट्रो सेवा रस्त्याचं एकत्रीकरण आणि भाईंदरपाडा कासरवडवली उड्डाणपूल यांचं बांधकाम ही कामं सुरू असल्यानं त्यात गायमुख रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची भर घालू नये अशी सूचना प्रतिनिधींनी केली. त्याला प्रतिसाद देताना पालिका आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तसंच वन विभागाच्या नागपूर कार्यालयातून परवानगीची सद्यस्थिती जाणून घेतली. सार्वजनिक बांधकाम विभागानं सादर केलेल्या प्रस्तावाबाबत वन विभागानं अधिकची माहिती मागवली आहे. या सगळ्या प्रक्रियेस लागणारा संभाव्य वेळ लक्षात घेऊन तूर्तास येत्या पावसाळ्यात या रस्त्याचं डांबरीकरण करण्याचा पर्याय शिल्लक असून त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं योग्य ती पावलं उचलावीत असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहे. कासरवडवली उड्डाणपुलाच्या कामांसंदर्भात झालेल्या चर्चेदरम्यान मेट्रोनं 30 आणि 31 मार्च रोजी तेथील सर्व कामं पूर्ण करून घ्यावीत, तर 5 आणि 6 एप्रिल रोजी सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याची दुरुस्ती करावी, त्यासाठी त्यांना वाहतूक पोलिसांकडून आवश्यक ते सहकार्य देण्यात येईल असंही राव यांनी स्पष्ट केलंय.